तर तुम्हाला ना साडी मी पूर्ण दाखवत आहे, हे पहा, साडी पूर्ण बघून घ्या, कारण खालची बॉर्डर जी आहे ना ती बघितल्याशिवाय साडी कळत नाही. तर ही आहे त्याची बॉर्डर, पूर्णपणे काठपदरचा लुक येतो आणि अंगाला किती चापून चोपून बसलेले आहे पाहू शकता. दुसरी गोष्ट, आपण साडी कशी नेसतो त्याच्यावरती पण डिपेंड असतं बरं का. तुम्ही जर व्यवस्थित नेसला, चापून चोपून व्यवस्थित बसेल अशा हिशोबाने नेसला तर साडी कधीच, सांगते मी, कधीच प्रॉब्लेम वाटत नाही आपल्याला एखाद्या साडीमध्ये. नवीन साडी नवीन व्हिडिओ, 2 दिवसाच्या गॅप नंतर पुन्हा फ्रेश अशी साडी. कलर बघा, कलर खूप सुंदर आहे, लिंबू कलर आहे हा. आता या कलरला लिंबू कलर मी माझ्या ह्याच्यात म्हणते, तुम्ही कुठला म्हणसाल सांगा. तर साडी बघा, साडीच्या घडीवरून तुम्हाला साडी कळलेली असेल. मुंबई सिल्क म्हणून या साडीचं नाव आहे. खूप सुंदर अशी साडी आहे, कारण मी नेसलेली आहे. तुम्हाला थोड्याशा निऱ्या दाखवते, हे पहा, या आहेत सुंदर अशा निऱ्या, खूप छान चापून चोपून बसलेली आहे साडी. काठ याचे खूप मोठे आहेत आणि काटाला शाईन आहे, साडीला पण शाईन आहे, काटाला पण शाईन आहे. साडीवरती पूर्णपणे बुट्टीचं वर्क आहे. खूप सुंदर असा जबरदस्त पीस आहे. हे बघा, ओनली हाच कलर तुम्हाला मिळेल, याच्यामध्ये तुम्हाला दुसरा कलर मिळणार नाही. म्हणजे मी बऱ्याच वेळेला सांगते ताईंना की बाबा एकाच कलरची साडी अवेलेबल असेल तरी मला व्हॉट्सअपला विचारलं जाते की ताई यामध्ये कलर आहेत का, तर फक्त हा कलर आहे. चला साडी थोडीशी खोलून दाखवते, कारण नेसल्यानंतर आणि जवळून साडी खोलून दाखवल्यानंतर तुम्हाला साडी कळते. तर हा बघा, आणि याला मेहंदी कलर सुद्धा तुम्ही म्हणू शकता. जी आपली हिरवी मेहंदी असते ना, हिरवी म्हणजे कुठली ती पावडर वगैरे केल्यानंतरची मेहंदी ते बोलते मी. हाताला ही बॉर्डर देण्यात आलेली आहे. ज्यावेळेला तुम्ही ब्लाऊज शिवून घालता त्यावेळेलाच खरा साडीचा लुक, कारण मी मॅच केलेला आहे. हे बघा, हा आहे एवढाच नेसता पदर. तिथून जी सुरुवात होते ना साडीच्या बुट्टीची, बुट्टी अजिबात टोचत नाही, साडी कुठेही तुम्हाला किंचित सुद्धा टोचणार नाही. हे बघा, साडी लांबीला आहे, रुंदीला आहे, प्रश्नच नाही. अगदी उंचीतल्या उंचीत जरी ताई असेल तर तिला आरामात साडी येईल. हे बघा, हा आहे सुंदर असा पदर. तर चला मी तुम्हाला थोडीशी उंची दाखवते. हे पहा, एवढी साडीची उंची आहे. हा सुंदर असा पदर, पदरावरती तुम्ही वर्क बघू शकता, हे छान असं वर्क देण्यात आलेलं आहे. तर कळली असेल साडी तुम्हाला. soft silk आहे, पूर्णपणे जरीचं वर्क आहे, साडीवर कुठेही प्रिंटेड वर्क काही नाहीये. काठ पदरमध्ये सध्या लग्नाचे सीझन आहेत, सोबत मार्गशीर्ष महिना सुरू आहे, देवीच्या ओटी वगैरे भरली जाते. कशी बुकिंग करू शकता तर वरती स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती ओनली व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप करून याचाच साडीचा स्क्रीनशॉट तिकडे टाकायचा, सांगायचं की ताई आम्हाला ही साडी पाहिजे, स्कॅनर दिलं जाईल, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती ही सुंदर अशी साडी जी आहे ती पाठवून देण्यात येईल. सगळ्यात महत्त्वाचं, साडीची प्राइस किती असणार आहे तर ओनली 999ला ही साडी तुम्हाला घरपोच मिळणार. खूप सुंदर अशी साडी घेऊन आलेली आहे.
साडीमध्ये तुम्हाला दिसत असेल चिकू कलर, बोमकाई सिल्क म्हणून ह्या साडीचं नाव आहे. साडीचा पदर बघू शकता, खूप मस्त अशी साडी आहे. बोमकाई सिल्क जे आहे ते तुम्हाला नवीनच नाव ऐकायला मिळेल. तर खूप सुंदर, अगदी अंगाला चापून चोपून बसलेले आहे, हे बघू शकता. खूप सुंदर अशी साडी बसलेली आहे. यातले कलर आलेले आहेत, कलर पण दाखवते. याच्यामध्ये हा चिकू कलर मी नेसलेला आहे, याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला मिळतील, कारण बऱ्याच जणी कलरची डिमांड करतात ना, तर त्यांच्यासाठी सांगते. हा बघा, साडीबद्दल तर मी बोलेनच, पहिला कलर बघून घ्या. हा एक कलर आहे, खूप सुंदर असा हा कलर आलेला आहे. साडीची बॉर्डर बघू शकता, पूर्णपणे मोराची डिझाईन आहे. साडीची उंची थोडीशी तुम्हाला मी दाखवते. बघा, उंची पुरेपूर उंची आहे. ज्या काटापदराच्या साड्या मी आणलेल्या आहेत ना यावेळेला, कारण काही अनुभव असतात आपल्याला, त्यामुळे घेताना मी पूर्ण उंचीची साडी घेतलेली आहे. पिंक कलर लक्षात ठेवा, कलरमध्ये बरेच जण गोंधळ करतात. जे मी व्हिडिओमध्ये कलर दाखवते त्या कलरमध्ये गुलाबी आणि राणी पिंकमध्ये गोंधळ होतो. तर हा कलर गुलाबी प्लस राणी कलर आहे. राणी कलर वेगळा असतो एक प्रॉपर, गुलाबी वेगळा असतो, पण हा राणी प्लस गुलाबी कलर आहे. हा एक कलर आहे, खूप मस्त असा हा कलर आहे. तर हा आहे मेहंदी कलर. साडी किती सॉफ्ट आहे तुम्हाला घडीवरून वगैरे दिसत असेल. साडी कुठेही टोचणार नाही, फुगणार नाही, एक नंबर अंगाला चापून चोपून बसेल. डार्क असा जांभळा कलर, खूप साऱ्या जणींना हा कलर आवडतो. साडीवरती पूर्णपणे जे आहे ते बुट्टीचं वर्क, जे मोराची बुट्टी आहे. तर चला मी तुम्हाला एक पीस खोलून दाखवते. एवढी सॉफ्ट साडी आहे ना ही, खूप सॉफ्ट साडी आहे. तर बघा, हा आहे पदर. पदर किती सुंदर आहे, जवळून पहा. तर हा सुंदर असा हा पदर आहे. पैठणी लुक देणारी साडी आहे. बघा, साडीवरती मध्ये जी दिलेली बुट्टी आहे ना, ती बुट्टी रिफ्लेक्शन मध्ये अगदी खुलून येते, खुलून येते, मस्त आहे. कारण काटा पदराच्या साड्यांमध्ये ना बुट्टी जर पूर्ण असेल तर खूप बरं वाटतं आपल्याला की बाबा भर जरी साडी त्याला म्हणली जाते. तर हा सुंदर असा जांभळा कलर, एकदम डार्क जांभळा आहे. व्हिडिओमध्ये त्याच्यापेक्षा जांभळा जास्त येईल किंवा फेंट येईल, कारण व्हिडिओमध्ये सुद्धा लाईट रिफ्लेक्शनमुळे थोडेफार कलर चेंज होतात. तर हा बघा, हा आहे नेस्ता पदर, सुंदर असा कॉन्ट्रास्टमध्ये हा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसाला हाताला हे वर्क देण्यात आलेलं आहे. आणि ब्लाऊज पीस बघू शकता, पूर्ण मापाचा ब्लाऊज पीस आहे, मोठा. अगदी हेल्दीतली हेल्दी ताई जरी असेल तरी सुद्धा तिला ही साडी जी आहे ती व्यवस्थित बसेल, पण ब्लाऊज पण बसेल. पुन्हा एकदा बघून घ्या. आणि मी नेसलेला जर चिकू कलर हवा असेल तर तोही कलर तुम्हाला मिळेल, चिकू कलर सुद्धा मिळेल. पहा, ही आहे साडीवरची बुट्टी. कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट, प्रश्नच नाहीये. थोडंसं मी अंगावरती टाकून दाखवते. वाव, जबरदस्त दिसतंय ना.
तर बघा, साड्यांमधला कॉन्ट्रास्ट लक्षात घ्या. मी नेसलेल्या साडीला ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट येणार, जे आपलं नारायणपेठ चिकू कलरला असतं ना, ग्रीन प्लस ब्ल्यू मध्ये तसं कॉन्ट्रास्ट येणार. या साडीला कॉन्ट्रास्ट जे येणार आहे ते तुम्ही बघू शकता, चिंतामणी कलरचं कॉन्ट्रास्ट येणार आहे. हा चिंतामणी कलर म्हणजे ब्लाऊज आणि पदरावरती बॉर्डरला वर्क जे आहे ते असे येणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो आहे राणी पिंक कलर, तर याला जे कॉन्ट्रास्ट आहे ते बघू शकता, जांभळ्या कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. साडीची घडी दाखवते, घडीवरून तुम्हाला कपडा क्वालिटी कळेल. पहा, तर हे पहा, एवढी घडी होते, याच्यावरून तुम्हाला हे सॉफ्ट सिल्क दिसलं असेल. ह्या साडीचा पदर बघू शकता. तुम्हाला जर ही साडी बुक करायची असेल तर कशी करू शकता, वरती स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती ओनली व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप करून मी जेवढे कलर दाखवले किंवा मी नेसलेला हा चिकू कलर असू दे, हे बघा आता मी चिकू कलर दोन दाखवलेले आहे, त्यामुळे गोंधळ नको, त्यामुळे स्क्रीनशॉट व्यवस्थित काढा, तिकडे टाका, सांगा की ताई आम्हाला ही साडी आवडलेली आहे. स्कॅनर दिलं जाईल, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती ही सुंदर अशी साडी जी आहे ती पाठवण्यात येईल. आउट ऑफ महाराष्ट्र 50 ते 100 रुपये एक्स्ट्रा आहेत, महाराष्ट्रामध्ये फ्री शिपिंग आहे. सगळ्यात महत्वाचं, साडीची प्राइस किती असणार आहे, तर साडीची प्राइस असणार आहे ओनली 999ला भर जरीत अशी साडी जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. या साडीमध्ये ब्ल्यू कलर पण दिसणार आहे, चिकू कलर पण दिसणार आहे, दोन कलर दिसणार आहेत, खाकी प्लस चिकू कलर. नवीन साडी नवीन व्हिडिओ, खूप सुंदर अशी विजयालक्ष्मी साडी जी आहे ती मी घेऊन आले. साडीच्या पदराला बॉर्डरला जे शाईन आहे ना, ज्या वेळेला तुमच्या हातात साडी येईल तुम्ही म्हणसाल की नारायणपेठपेक्षा सुद्धा जबरदस्त साडी आहे. ज्याने ज्याने नारायणपेठ घेतली 1% सुद्धा कोणाची कंप्लेंट आलेली नाही. तशातलीच हीच नारायणपेठ आहे, पण विजयालक्ष्मी नारायणपेठ आहे. हिची बॉर्डर बघू शकता, सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी जवळून मी सांगेन, हे पाहू शकता. साडी एकदम सॉफ्ट सिल्क येणार आहे, खूप सुंदर असं आहे. प्राइस तर मी खूप रिझनेबल लावले. नारायणपेठ सुद्धा मी टॉपची क्वालिटी, कारण हे बघा क्वालिटी जी आहे ती तुम्हाला दिसत असेल की ब्ल्यू कलर येतो बघा, याच्यामध्ये दोन शेड आहेत. ज्या वेळेला तुम्ही साडी नेसता आणि साडी नेसताना तुम्ही फक्त असं खाली पाहायचं, खाली पाहिलं की याच्यामध्ये ना ब्ल्यू कलर येतो. टू टोन मध्ये जेव्हा कलर येईल तेव्हा लक्षात ठेवा की साडी ओरिजिनल आहे. तर हे बघू शकता, याचा सुद्धा कलर जो आहे तो शेड बदलत आहे, तुम्हाला दिसत असेल. तर ही फर्स्ट कॉपी आहे, फर्स्ट कॉपी आहे आणि खूप रिझनेबल प्राइस मध्ये देत आहे. तर साडीची पहिला उंची बघूया आपण. खूप मस्त अशी उंची पण आहे, लांबी रुंदी नारायणपेठची बातच वेगळी आहे. हे बघा, ही आहे उंची. आरामात किती उंच ताई असू दे तिला आरामात येईल. साडी बघता क्षणी सगळ्यांना आवडेल. जबरदस्त पदर, पदरावरचं शाईन बघून घ्या. जे तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतंय ना तेच तुम्हाला दिसणार. फक्त एक सांगते, लाईट रिफ्लेक्शन पडेल, जेव्हा उन्हाचं रिफ्लेक्शन पडेल त्याच वेळेला तुम्हाला हे जे शाईन आहे, साडीवरचं जे वर्क आहे ते खुलून येणार. चिकू कलर, ओनली चिकू कलर, याच्यामध्ये कलर नाही येत ताई नो.
हे पहा, अशी बघितली चिकू कलर, थोडासा खाकी कलर येतो आणि ज्या वेळेला तुम्ही नेसता त्यावेळेला हाच कलर जो आहे तो ब्ल्यू आणि चिकू कलर दाखवतो. खूप सुंदर असा पीस आहे. ज्यावेळेला मी फिरते ना तेव्हा बघा शेड बदलतो. तर पूर्ण ऑल बुट्टी आहे साडीला, पूर्ण साडीला बुट्टी आहे. खूप रुंद अशी चांगली बॉर्डर देण्यात आलेली आहे. या बॉर्डरमुळे साडीला लुक खूप सुंदर आलेला आहे. आणि लक्षात ठेवा की हिचं नाव आहे विजयालक्ष्मी नारायणपेठ, कन्फ्युजन करून घेऊ नका. हा एवढाच आहे नेसता पदर आणि खूप सुंदर असा दिलेला आहे ब्लाऊज पीस. पीस जर हा तुम्ही शिवून घेतला तर खूप सुंदर दिसणार. ब्लाऊज वरती हे बघा, हे वर्क आहे, बारीक बारीक बुट्ट्यांचं त्यांनी वर्क दिलेलं आहे. ते सुद्धा जे काटासनी वर्क आहे त्याची बुट्टी देण्यात आलेली आहे, त्यामुळे ब्लाऊज सुद्धा उठून येणार. एक सांगते की हा स्टॉक खूप लिमिटेड आहे, ज्यांना हवी त्यांनी पटापट बुकिंग करा. पूर्ण कशी दिसते बघा. मेन म्हणजे निरीमध्ये साडी पाहायची, ज्यावेळेला तुम्ही नेसता ना त्या त्या निरीमध्येच तुम्ही ही साडी बघू शकता. हे बघा मस्त आणि अंगाला चापून चोपून बसलेली आहे. साडी कशी बुकिंग करू शकता तर वरती स्क्रीनवरती नंबर आहे 9096032192, याच्यावरती ओनली व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप केल्यानंतर याचा स्क्रीनशॉट तिकडे टाकायचा आहे, सांगायचं आहे की ताई आम्हाला ही साडी आवडलेली आहे. स्कॅनर दिलं जाईल, पेमेंट डन म्हणून मेसेज आला की तुम्ही दिलेल्या पत्त्यावरती सुंदर अशी साडी जी आहे ती पाठवून देण्यात येईल. प्राइस फक्त आणि फक्त 950 एवढी प्राइस आहे. आउट ऑफ महाराष्ट्र 50 ते 100 रुपये शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा आहे.